आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
भोसेतून मिरजेच्या क्रीडा संकुलवर पोलीस भरतीच्या तयारीसाठी दोन वेगवेगळ्या मोटरसायकलवर निघालेल्या चार तरुणांना महिंद्रा पिकअपने मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एक तरुण जागेवर ठार झाला असून तीन जण गंभीर जखमी झाले. यामध्ये शिरीष खंबाळे वयवर्ष चोवीस असं मयत तरुणाचं नाव आहे, तर विश्वजित मोहिते वयवर्ष तेवीस, प्रथमेश हराळे वयवर्ष चोवीस आणि प्रज्वल साळुंखे असं जखमी झालेल्या तरुणांची नावं आहेत. हे चारही तरुण पोलीस भरतीच्या तयारीसाठी पहाटे घरातून निघाले. कळंबी गावाजवळ हायवेवर महिंद्रा पिकअप गाडीने दोन मोटरसायकलस्वार असलेल्या चौघांना मागून जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये एक जण ठार झालाय तर तीन जण गंभीर जखमी झालेत. दोन जखमींवर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तर एक जखमीवर मिरजेच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळावर दाखल होऊन पंचनामा केलाय. तर अपघातग्रस्त रुग्णांची आणि नातेवाईकांची सौ सुमन सुरेश भाऊ खाडे यांनी भेट देऊन विचारपूस केली आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय.
तिच्या तयारीसाठी निघ निघालेली मुलं यांचा अपघात झाला आणि त्यामध्ये चार मुलं होती. दोन मुलं, तीन मुलं खूप सिरियस आहेत आणि एक मुलगा ऑन the spot गेला. तरी त्यांना मदत करायची ही भाऊंकडून आम्ही गा ग्वाही घेतो आणि त्यांना जी मदत लागेल ती आमचे सर्व कार्यकर्ते, बोशाचे सर्व कार्यकर्ते ह्यांनी घेतलेली आहे. जी मदत लागेल ती आम्ही त्यांना क करू.
भोसे येथील काही विद्यार्थी पोलीस भरतीच्या प्रॅक्टिससाठी मिरजेला ग्राउंडवर येत होते. येत असताना भोसे फाट्यावर एका पिकअपनी त्यांना धडक दिली. आणखीन दोन्ही मोटरसायकल जाग्यावरच एक मुलगा खलास झाला आणि तीन मुलांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. सिव्हिलमध्ये दोन मुलं या ठिकाणी दाखल आहेत. त्यांना खाडे वहिनींनी त्यांची विचारपूस करून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि जे गरजेचं आहे ते डॉक्टरांना सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीनं सर्वशी जबाबदारी खाडे वहिनींनी त्यांची घेतलेली आहे.